गुड मॉर्निंग गाईज, कशात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवे. आम्ही चाललो होतो नाशिकला, म्हणजेच माझ्या माहेरी. थोडं काम होतं आमचं, मग जावं लागलं आम्हाला अचानक. सो आमची ऑटो पण आली होती खाली, मग आम्ही निघालो. शंभूचे पप्पा शंभूला घेऊन खाली गेले. निघालो होतो आम्ही दोघं सोबतच निघालो होतो ॲक्च्युली. आली होती आमची ऑटो, मग आम्ही बसलो ऑटोमध्ये, निघालो होतो. सकाळी सकाळी लवकरच निघालो होतो आम्ही. रस्त्यात खूप ट्रॅफिक असतं, त्याच्यामुळे आम्ही सकाळी सकाळी लवकर निघालो होतो. पण काय जे झालं तेच झालं शेवटी. इथं आम्ही सी बी एसला आलो होतो. बस आमच्या अकराला येणार होती, उशीर झाला तर बसला. शंभू बोरच होतो ॲक्च्युली, बाहेर जर त्याला नेलं तर गर्दीत त्याला काही सहन होत नाही. बघू शकता तुम्ही, सी बी एसला आलो आहे आम्ही. कोणता सी बी एस आहे नक्की सांगा मला, तुम्ही जे जे लोक पुण्यातनं बघत असाल हा व्हिडिओ. सो आमची बस आली होती, आम्ही बसमध्ये बसलो. फायनली मध्ये जात होतो आम्ही बसमध्ये, बसलो मग आमच्या सीटवर. शंभू बघा आमचा मस्ती करत होता तसा तो. इथं आमची बस थांबली होती हॉटेलला, मग आम्ही थोडंसं नाश्ता वगैरे केला. पाऊस चालू होता बाहेर खूपच. नाशिकला तर खूपच पाऊस आहे, पण इथं पण रस्त्यात पाऊसच पाऊस होता. थोडं स्नॅक्स बघत होतो काय घ्यायचं काही नाही. शंभूचे पप्पा शंभूसाठी गाडी बघत होते, पण खूपच महाग होते तिथं, मग आम्ही काही घेतलं नाही. आमची बस उभी होती, बाकी लोक जात होते बसमध्ये. मग यांना म्हटलं चला आपण पण निघूया. आमची बस पण निघाली होती इथे. खूप हळूहळू चालवत होते हे ड्रायव्हर काका, खूपच स्लो. म्हणजे आम्ही सकाळी अकराला निघालो तर सायंकाळी सात वाजले होते सी बी एसला उतरायला. इथे शंभू मस्ती करत होता, हसत होता शंभू, छानपैकी एन्जॉय करत होता तो. फायनली आम्ही नाशिकला पोचलो होतो. नाशिकच्या सी बी एसला उतरतच होतो आम्ही खाली. मेळा बस स्टॉप आहे हा, म्हणजे सी बी एस आहे, सॉरी.
ही आमची बस होती शिवाई. मग आम्ही निघालो, आम्हाला ऑटो भेटली होती. आम्ही गंगापूर नाक्याला थांबलो होतो, म्हणजे सिग्नल लागलेला होता. गंगापूर रोडचं रोडलाच राहतात माझे मम्मी ते. मग आम्ही निघालो. बाय बाय गाईज, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.